कोणत्याही पदार्थाला चमचमीत, मसालेदार, तेज तर्रार असं विशेषण लावलं जातं ते त्याच्या तिखट चवीमुळे, म्हणजेच कटुरसामुळे. आज आपण आयुर्वेदानुसार कटुरस, त्याचे गुणधर्म, त्याचे पदार्थ आणि त्याच्या अतिसेवनाने दिसणारी लक्षणं किंवा व्याधी बघणार आहोत.
सहा ऋतूंपैकी ग्रीष्म ऋतूमध्ये निसर्गतः तिखट रस किंवा कटू रसाचं प्राबल्य असतं.
कटुरस हा वायू आणि अग्नी या दोन पंचमहाभूतांच्या संयोगातून बनतो. यामुळे तो कफशामक आहे आणि वातपित्त वर्धक आहे.
तिखट रस हा कफशामक असल्यामुळे घशात होणारे कफजन्य आजार किंवा लक्षणं कमी करतो. त्वचेचे कुष्ठासारखे असाध्य आजार आणि तिखट रसामुळे शीतपित्तजन्य गांधी म्हणजेच थंडीमध्ये त्वचेवर येणारी खाज, लाली किंवा पुरळ हे बरे करतो. हा रस शरीरात होणारं वॉटर रिटेन्शन, सूज कमी करायला उपयोगी ठरतो. खाल्लेल्या अन्नाचं पचन न होऊन आम निर्मिती होते. या आमनिर्मितीमुळे जिभेवर साका दिसतो, लाळ सुटायला लागते आणि आमजन्य अनेक आजार निर्माण होतात. तिखट रसामुळे आम पचन होऊन पचन सुधारून शरीरातील टॉक्सिन्स बाहेर टाकली जातात. या गुणधर्मामुळे आतड्यातील जंतसुद्धा या रसामुळे नष्ट होतात. विषघ्न आणि जंतुघ्न या गुणधर्मामुळे व्रणामधील पस कमी करून व्रण कोरडे करण्याचं काम हा रस करतो. तिखट रस हा क्लेद आणि मेद यांचं शोषण करणारा म्हणजे त्यांना कमी करणारा आहे. या गुणधर्मामुळे तो शरीरातलं मेटॅबॉलिझम वाढवतो आणि याच कारणामुळे स्थूलता, प्रमेह आणि त्यामुळे निर्माण होणारे आजार बरे करण्यासाठी उपयोगी ठरतो. तिखट रस हा दीपन, पाचन आणि रुचिप्रद आहे. तिखट रसामुळे अन्नाला चव निर्माण होते. या रसामुळे जाठराग्निमांद्य दूर होतं आणि अग्निमांद्य दूर होऊन अन्न पचन होण्यासाठी तिखट रसाचा उपयोग होतो. अन्न पचन करून आमाचं शोधन करून अन्नाचं योग्य पद्धतीने शोषण व्हावं यासाठी तिखट रसाचा उपयोग होतो. तिखट रस हा संधिबंधांचा विच्छेद करतो आणि स्रोतसांमधला मार्ग मोकळा करतो. म्हणजेच स्रोतसांमध्ये काही कारणांनी अडथळा असेल, ब्लॉकेजेस निर्माण झालेले असतील तर ते दूर करण्याचं काम तिखट रस करतो.
तिखट रस हा कफामुळे निर्माण होणारे आजार, जडपणा वाटणं, आळस वाटणं किंवा कफामुळे होणारे डोळ्याचे आजार असे सगळे आजार बरे करतो.
कटुरस किंवा तिखट चव म्हटलं की आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे मसाले, लाल तिखट हे डोळ्यासमोर येतं. पण या व्यतिरिक्त आपल्या नेहमीच्या आहारात कोणते पदार्थ कटुरसाचे आहेत ते आपण बघूया.
तिखट रस किंवा कटुरसाच्या पदार्थांमध्ये मुख्यतः तीक्ष्ण गंध असणाऱ्या पदार्थांचा समावेश होतो.
खरं तर कटुरस हा पचन करायला मदत करणारा, जंतुघ्न आणि शरीरातली टॉक्सिन्स बाहेर टाकणारा, म्हणजेच स्रोतसांमधला अवरोध दूर करणारा, जसं सायनस असेल किंवा श्वासनलिकेतला अवरोध असेल, असा कुठल्याही स्रोतसामधला अवरोध दूर करणारा असा आहे. पण जर याचं अतिसेवन झालं तर कोणती लक्षणं आणि व्याधी निर्माण होतात ते आपण बघूया.
तिखट पदार्थांच्या अतिसेवनामुळे तहान वाढते, तसंच कफाचा क्षय झाल्यामुळे शुक्र आणि बल म्हणजेच ताकद यांची पण हानी होते. याच्या अतिसेवनामुळे शरीरात दाह निर्माण होणं, मुखपाक, सदाह मलप्रवृत्ती, गुदप्रदेशी व्रण तयार होणं, जास्त प्रमाणात घाम येणं, चक्कर येणं ही लक्षणं दिसतात. अतिसेवनाने शिरादिकांचं आकुंचन झाल्यामुळे कंप, हातपाय कापणं, शरीर शिथिल होणं, धातूंमध्ये शुष्कता निर्माण होते, बल कमी होतं, यामुळे वेदना जाणवतात, वेगवेगळ्या ठिकाणी क्रॅम्प्स येतात. शरीर शिथिल पडणं, शरीराला कंप सुटणं, कंबर, पाठ इत्यादींमध्ये सुई टोचल्याप्रमाणे किंवा तोडल्याप्रमाणे वेदना जाणवणं ही लक्षणं याच्या अतिसेवनाने दिसतात. तिखट पदार्थाने दिसणारी लक्षणं कमी करण्यासाठी मधुर रस वापरावा. तिखट पदार्थ खात असताना दूध, तूप इत्यादी मधुर रसाचे पदार्थ आहारात ठेवावे. आयुर्वेदानुसार आहारविहाराचे नियम पाळा आणि निरोगी राहा. अशाच व्हिडिओसाठी मनोधारा चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.